Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अत्यंत खालच्या पातळीवर एकेरी आणि शिवराळ भाषेत बेताल वक्तव्य करत आपणास तालुक्यात फिरू देणार नाही अशी धमकी देणाऱ्या मित्रपक्षातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच आळा घालावा, तसेच ठोस भूमिका घेऊन योग्य त्या कारवाईचे आदेश देण्यात यावेत अशी मागणी भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी लेखी पत्राद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी या पत्रात म्हटले आहे की महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आपल्या मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीने कामकाज करीत आहे, परंतु माझ्या इंदापूर तालुक्यात मी आपल्या नेतृत्वाखाली राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करत असताना इंदापूरमधील मित्रपक्षाचे काही पदाधिकारी राजकीय जाहीर मेळावे आणि सभांमधून माझ्यावर अतिशय खालच्या पातळीवर एकेरी आणि शिवराळ भाषेत बेताल वक्तव्य करीत आहेत. त्याचबरोबर तालुक्यांमध्ये फिरू न देण्याची धमकी देत आहेत. त्यामुळे मला माझ्या सुरक्षिततेची चिंता वाटत आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे यामध्ये तात्काळ लक्ष घालावे. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच आळा घालावा, ठोस भूमिका घेऊन योग्य त्या कारवाईचे आदेश देण्यात यावे अशी मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पाठवलेल्या पत्रात शेवटी पाटील यांनी केली आहे. दरम्यान ज्यांनी कोणी हर्षवर्धन पाटील यांना धमकी दिली आहे ते कार्यकर्ते भाजपचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असल्याचे सांगण्यात येते. पाटील यांच्या मुलगी आणि मुलाने यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभा निवडणुकीत आमच्या वडिलांचा विश्वासघात केल्याचा आरोप केला होता. लोकसभा निवडणुकीत आमचा पाठिंबा हवा असेल तर विधानसभा निवडणुकीत आम्हाला मदत करण्याचा शब्द द्यावा लागेल असे स्पष्ट जाहीर केल्याने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि मित्रपक्षातील ताणतणाव स्पष्ट झाला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.